नमस्कार, Ankita's Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे निंबूचं लोणचं. चला तर निंबाचा आता सीझन आहे, निंबाचं लोणचं कसं बनवायचं आता आपण पाहूयात. अगदी आंबट आणि गोड असा निंबाचं लोणचं बनवणार आहे. इकडे पाहू शकता वीस तीस निंब घेतलेले आहेत, म्हणजे अर्धा किलो घेतलेलं आहेत. आणि ते व्यवस्थित असे चौकोन चौकोन एकात असे दोन भाग करून घ्यायचे, दोनतून असे चार करून घ्यायचे, अर्ध्यातून असे चार काप करून घ्यायचे. पाहू शकता कसे कापतायत आम्ही, तशा पद्धतीने आपण कापून घ्यायचं आहे. इकडे सगळे असंच कापून घेतलेलं आहे, पाहू शकता संपूर्ण निंब असं कापून घ्यायचं. असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अंकिता रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहत राहा, खात राहा. इकडे आपण सगळे निंबू असेच पद्धतीने कापून घेतलेलं आहे. अर्ध करून अर्ध्यात चार का भाग करायचे आहेत, म्हणजे छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. आता ह्या निंबांना निंबाचा रस काढून घ्यायचा आहे आपण, थोडंसं पिळून घ्यायचं आहे. तुम्ही तो रस काढून थोडंसं वाफवलं तरीही मस्त होतात. तर मी असेच बनवणार आहे, म्हणजे खूप दिवस टिकून राहतात. रस काढून घ्यायचं थोडंसं पिळून. काही काही जण असं वाफवून घेतलं तरी चालतंय, थोडं वाफवायचं असतं, तोही खूप असं वाफवलं की एकदम नरम पडतात निंब, खूप दिवस टिकणार नाहीत. हे अशा पद्धतीने रस काढ रस काढून घ्यायचं आहे. सगळ्याचं तसंच काढून आपण हे दुसऱ्या कढईत आपण टाकून घेऊया. पाहू शकता अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे रस. निंबाचं बिया काढून टाकायचं, मध्येच लोणचं खाताना मध्येच आलं की एकदम कडवट लागतो, तर ते आतला जे बिया असतात ते कडवट असतात, त्यामुळे बिया काढून घ्यायचे आहेत आपण. सगळ्याच र सगळ्याच निंबाचं रस असंच काढून घ्यायचं आहे.
पाहू शकता अशा पद्धतीनेच करायचं आहे आपल्याला. ह्यात आपण गूळ घालून गूळ टाकणार आहे, तिखट आणि मीठ आणि हळद इत्यादीचा वापर करून आज आपण हे बनवणार आहे निंबाचं लोणचं. पाहू शकता त्यात रस थोडा थोडा असायला पाहिजे, खूप असं रस नाही काढून घ्यायचा, संपूर्ण असं नाही काढायचा, आंबटपणा खूपच जाईल. खूप असं आंबट असलं की खूप आंबट होतो, त्यासाठी थोडंच थोडं पिळून घ्यायचं आहे. पाहू शकता सगळे निंब निंबाचा रस काढून घेतलेला आहे. आता आपण सगळं मसाले टाकून घेऊयात. जिथे कुठे बिया दिसतात ते काढून घ्यायचं आहे. आपण सगळे बिया काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता इकडे काही बिया दिसतात, सगळे काढून घ्यायचे आहेत. किती बिया ना निंबाला खूप असतात, आठ ते दहा असतात एका निंबाला बिया, त्यामुळं खूप सारे होतात. सगळे आपण काढून घ्यायचं आहे. आता आपण हळद टाकून घ्यायचं आहे. सर्वप्रथम हळद दोन चम्मच, तिखट दोन चम्मच टाकून घ्यायचं आहे. सगळं आपण दोन दोन चम्मच घेत आहे. मीठ थोडंसं जास्त लागतो, मीठ चार ते पाच चम्मच लागतो. हळदही दोन चम्मच घेतलेला आहे. मीठ थोडं जास्त लागतो, तीन तीन चम्मच आता टाकून घेतलेला आहे. पाच पाच चम्मच आपल्याला कंपल्सरी लागतो म्हणून. पाहू शकता आता गूळ घ्यायचा आहे आपण, सर्वप्रथम थोडं घ्यायचं आहे, एक वाटी घ्यायचं आहे आपण, नंतर हवं असल्यास आपण नंतरही टाकू घेऊ शकतो. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळं आता आपण ह्यातच मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. आपण चमच्यानेही करू शकतो, पण गूळ व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे हाताने करायचं. पाहू शकता रस रसही सुटलेला आहे, गूळ घातल्या घातल्या पाणी सुटलेलं आहे.
आता आपण एका प्लास्टिकच्या नाहीतर नाहीतर काचेच्या भरणीत काढून घ्यायचं हे सगळं. आणि ह्याला फोडणीही देऊ शकतो आपण. तेल आणि जिरे मोहरीचं फोडणी दिलं तर एकदम भारी लागतो. थोड्या दिवसांनी केलं तर चालतं आहे. हे स्टार्टिंगचं प्रोसिजर आपण केलेलं आहे. अजून एक दोन दिवसात आपण नंतर फोडणी द्यायचं आहे आणि वर्षभर खाऊ शकतो हे असं बनवून लिंबाचं लोणचं. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत राहा Ankita recipe Marathi. पाहू शकता इकडे आपण डब्यात काढून घेतलेला आहे. एका प्लास्टिकचा आहे. प्लास्टिकचा असला तरी चालतो, काचेचा असला तरी चालतो.
फोटो काढ एक.
जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू
एक छोटं पडलं आण झाकण.
खराब झालेला.
नका.
झाकण लावू ये.
असेच नवीन recipe पाहत राहा.
लाव ये झाकण.
आजकाल ಬೀಳುತ್ತಾ.
आपू बंद कर, बंद कर.
पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. Bye bye. आता आपण डब्याचं झाकण लावून घेतलं आहे. Bye bye.